36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे त्रैवार्षिक 25वे अधिवेशन दिनांक 20 एप्रिल 2025 रोजी रविवारी माळीभवन वऱ्हा येथे पार पडले. पक्ष संघटनात्मक नियमानुसार दर 3 वर्षानंतर शाखेपासून केंद्रापर्यंत खालून वर अधिवेशन घेऊन त्यामधून मागील आढावा घेऊन पुढील कार्याची दिशा निश्चित करण्यात येते. सदर अधिवेशनाचे अध्यक्ष म्हणून कॉम्रेड चंद्रकांत वडसकर हे होते. अधिवेशनामध्ये comrade Karl Marx, Engels, Lenin, doctor Babasaheb Ambedkar, Jyotiba Phule, Shahir comrade Annabhau Sathe, Krantiveer Nana Patil, शहीद भगतसिंग यांचे पुष्पहार अर्पण करून यांना अभिवादन करण्यात आलंय. तर अधिवेशनाचे ध्वजारोहण वऱ्हा शाखेचे सचिव कॉम्रेड श्रीकृष्ण लांजेवार यांच्या हस्ते करण्यात आले. गेल्या 3 वर्षात स्वर्गवासी झालेल्यांना, ज्यामध्ये कॉम्रेड अतुल कुमार अंजाण, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे महासचिव comrade Sitaram Yechury, comrade Suresh Ratale, comrade Vamanrao Dongre, comrade Sudhakarrao Deshmukh, comrade Vatsalitai Dondalkar यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. भाकपचे राज्य कौन्सिल सदस्य कॉम्रेड अशोक सोनारकर यांनी उद्घाटन केलं आहे. पक्षाचे तिवसा तालुका सचिव कॉम्रेड प्रकाश सोनवणे यांनी गेल्या 3 वर्षातील कामकाजाचा अहवाल सविस्तर सादर केलाय. त्यावर प्रत्येक शाखेतील एक याप्रमाणे अहवालावर चर्चा केली. सुधारणेसह अहवालास मंजुरी देण्यात आली. अधिवेशनासाठी अधिकृत निरीक्षक म्हणून आलेले पक्ष जिल्हा सचिव कॉम्रेड सुनील मेटकर यांनी विस्ताराने देशातील परिस्थिती आणि आपली जबाबदारी या अनुषंगाने मार्गदर्शन केलंय. तर पुढील 3 वर्षासाठी नवीन कौन्सिल कॉम्रेड प्रकाश सोनवणे, चंद्रकांत वडसकर, अशोक सोनारकर, राजाभाऊ बाभुळकर, मनोहर वाढणकर, सलीम खा, जितेंद्र कोरडे, अंबादास जुवारे, श्रीकृष्ण लांजेवार, दिलीप गोहत्रे, संजय गोरडे, रामकृष्ण वाटकर यांची एकमताने निवड होऊन तालुका सचिव म्हणून प्रकाश सोनवणे, सहसचिव म्हणून राजाभाऊ बाभुळकर आणि जितेंद्र कोरडे यांची निवड झाली आहे. अधिवेशन यशस्वी करण्यासाठी मनोहर वाढणकर, श्रीकृष्ण लांजेवार, किशोर उमप, शंकरराव उमप, गोकुल चरर्जन, गणेशराव भुरे, विजय डेहणकर, रमेशराव राऊत, वेदांत वाढणकर, सुरेशराव राऊत आदींनी काम पाहिलंय.
भारतीय कम्युनिस्ट पक्ष हा या देशातल्या कष्टकऱ्यांचा राजकीय पक्ष आहे. कम्युनिस्ट पक्षाला घटना आहे आणि या देशातल्या कोणत्याही पक्षानं, राजकीय पक्षानं असं म्हटलं नाही की आम्ही कष्टकऱ्यांचा राजकीय पक्ष आहे. इतर सर्व पक्ष भारतातल्या जनतेचे राजकीय पक्ष आहे म्हणतात, परंतु या देशातले डावे आणि विशेषतः भारतीय कम्युनिस्ट पक्षच हा कष्टकऱ्यांचा राजकीय पक्ष आहे असं म्हणतो. हे जरा लक्षात घ्या. भारतीय कम्युनिस्ट पक्षानं कधीही भारतीय कम्युनिस्ट पक्ष हा गरिबांचा राजकीय पक्ष आहे म्हटलं नाही. गरीबची व्याख्या आणि कष्टकऱ्याची व्याख्या हे जरा लक्षात घ्या. गरिबीची व्याख्या आर्थिक सापेक्षतेची व्याख्या आहे. अदानीपेक्षा अंबानी गरीब आहे, अंबानीपेक्षा टाटा गरीब आहे, टाटापेक्षा किर्लोस्कर गरीब आहे, किर्लोस्करपेक्षा आणखी कोणता गरीब आहे. एका मोठ्या शेतकऱ्यापेक्षा लहान शेतकरी गरीब आहे, त्याच्यापेक्षा पाच विक्रेता गरीब आहे. गरिबीची व्याख्या अशा पद्धतीने होते. परंतु भारतीय कम्युनिस्ट पक्षानं कष्टकऱ्यांचा राजकीय पक्ष म्हटलेला आहे. आणि मग कष्टकऱ्यांचा राजकीय पक्ष म्हणजे या देशामध्ये जो जो माणूस कष्ट करून जीवन जगतो, जो जो माणूस कष्ट करून जीवन जगतो त्या सर्व भारतीय जनतेचा भारतीय कम्युनिस्ट पक्ष हा राजकीय पक्ष आहे. आपण इथं बसलेले सर्वजण हे कष्ट करून जीवन जगणारे आहोत. कोणी सकाळी 12 वाजेपर्यंत भर उन्हात काम करून या ठिकाणी आलेलं आहे. आलं का लक्षात? कोणी शेतमजूर आहे, कोणी भाजी विक्रेता आहे, कोणी कामगार आहे, कोणी गृहिणी आहे. आपण सर्व कष्टकरी आहे. भारतीय कम्युनिस्ट पक्ष या देशातल्या कष्टकऱ्यांचा राजकीय पक्ष आहे. याचा अर्थ हा पक्ष या देशातल्या विमान चालवणाऱ्या पायलटचा सुद्धा राजकीय पक्ष आहे, कारण तोही श्रम करतो. आणि त्याच वेळेस शाळेमध्ये शिकवणाऱ्या शिक्षकांचा, कॉलेजमध्ये शिकवणाऱ्या प्राध्यापकांचा, शेतीमध्ये काम करणाऱ्या शेतकऱ्याचा, शेतीमध्ये काम करणाऱ्या मजुराचा, अंगणवाडीमध्ये काम करणाऱ्या अंगणवाडी सेविकेचा, आशा वर्करचा आणि आरोग्य सेवेमध्ये, रेल्वेमध्ये, विम्यामध्ये, बँकेत, इतर सर्व ठिकाणी काम करणाऱ्या कामगारांचा, शेतकऱ्यांचा, शेतमजुरांचा राजकीय पक्ष आहे. आणि म्हणून भारतीय कम्युनिस्ट पक्ष या देशातल्या कष्टकऱ्यांसाठी राजकारण करतो. इतर सर्व पक्ष असं ठामपणे म्हणत नाही. फक्त या देशातले डावे पक्षच असं ठामपणे म्हणतात की आम्ही या देशातल्या कष्टकऱ्यांसाठी काम करतो. या देशामध्ये आपण थोडीशी ऐतिहासिक
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.